मग कुठे चालले तुम्ही?
आता मुंबईला.
आता आता कुठे उभा आहेत तुम्ही सध्या?
आता सध्या शिवनेरीगडाच्या पायथ्याशी समजा.
असं. दर्शन दर्शन झालंय का तुमचं?
नाही, दर्शन नाही झालं.
आणि किती किलोमीटर पर्यंत रांग आहे समोर?
एक 10-12, 12 किलोमीटर आहे पाठीमागे, 12 किलोमीटर.
जाम झालेला आहे.
जाम झाले, पूर्ण जाम झाले.
आता कुठं शिवनेरीहून कुठे जाणार परत?
मुंबई.
मुंबई.
डायरेक्ट मुंबई.
आणि इकडे बघा ना पूर्ण. आता हे आता तुमच्या सोबत आहेत, एक सगळ्याला कुणबी प्रमाणपत्र भेटलेत. तेव्हा इकडे बघा.
मुंबईला जाणार, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत जाणारच नाही. किती दिवस लागला?
आजच्या कंडिशनला 288 आम्ही कुणबीमध्ये गेलो. आता कुणबी प्रमाणपत्र आहेत आम्हाला, सर्टिफिकेट निघाले.
सर्टिफिकेट निघाले.
टोटल आता हे जे भेटायला चालत सगळे सोयरे.
बर बर.
आता सगळे सोयरे.
आम्ही बाकी आहे ना.
किती दिवस राहणार मुंबईला, काय माहितीये का?
पाटलाला सोबत. तसं नाही, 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 तसं नाही. ज्या दिवशी पाटील आंतर सराटीत येतील त्या दिवशी मोर्चा संपला. जोपर्यंत पाटील तिथे आहेत, तोपर्यंत आरक्षण चालूच राहणार.
तुम्हाला वाटतं का भेटन म्हणून? बरं, त्या लक्ष्मण हाक्यासाठी दोन शब्द होऊन द्या.
त्या मादर स्वतःच कळायला नाव काढा. त्याचं नाव वाढवायला ते एवढं मोठं नाही, त्याची TRP वाढवायला.
त्याला गेवरात हाणलं जणू चपलानी.
त्याला तुम्हाला म्हणालो ना, त्याला चांगलं चिंबलेलं बांबून हाणावं लागतं.
बरं.
कंटाळा.